हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, व्हिडिओची सुरुवात आज आपण हेल्थपासून करूया आणि जे आज मी तुम्हाला चार ते पाच प्रकार जे दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये, तर ते बेस्ट आपल्या बॉडीवर जिथे जिथे अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती रिड्यूस होण्यासाठी मी आज तुम्हाला हे बेस्ट असे चार ते पाच प्रकार दाखवलेले आहेत. तर आता बघा, आपल्या बॉडीमध्ये जास्त करून चरबी कुठे साठलेली असते तर पोट, ओटीपोट, पुन्हा ब्रेस्ट, छाती आणि दंड, तसेच थाईज, इथे आपली अतिरिक्त चरबी खूप साठलेली असते आणि त्यामुळे आपल्या बॉडीचा पूर्ण शेप बदलून जातो. त्यामुळे वजन मेंटेन ठेवायचं किंवा बॉडीला व्यवस्थित आपला शेप असलाच पाहिजे. प्रत्येक लेडीजला वाटतं आपण सुंदर, छान, आकर्षक दिसावं आणि त्यासाठी तर प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. तर बघा, मी कुठलाही योगा किंवा जिम वगैरे जॉईन न करता मी घरगुती तुम्हाला असे हे व्यायामाचे प्रकार, आहार आणि त्यासोबत बघा म्हणजे आपण वजन कमी करून मेंटेन कसं ठेवायचं हे देखील मी तुम्हाला त्याच्यासाठी टिप्स दिलेल्या आहेत. तर आता बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या बॉडीमध्ये जेव्हा खूप चरबी साठते त्यावेळेला आपल्याला स्थूलपणा जाणवतो आणि खूप मग आपण दुर्लक्ष करतो आणि आपल्याला कुठलंही काम करायला उत्साह राहत नाही आणि त्यामुळे ती चरबी जास्त आपल्याला फॅट्स शरीरामध्ये वाढत जातात आणि त्यामुळेच आपलं जीवन हे कंटाळवाणं होतं, आळस येतो, कुठलंही काम करायला उत्साह राहत नाही. आणि मेन म्हणजे कसं होतं की आता पावसाळा लागलेला आहे, तर पावसाळ्यामध्ये बघा बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला नैराश्य येतं, करमत नाही किंवा काही बॉडीमध्ये एवढे चरबी साठलेली असते तर एवढा आळस येतो तर आपल्याला कुठलंही काम करायला उत्साह राहत नाही आणि त्यामुळे सतत मग काही ना काही करण्यापेक्षा डोक्यामध्ये खूप असे आपल्या विचारांची म्हणजे गोंधळ होतो विचारांचा आणि अशामुळे आपण खूप विचार करत करत आपण डिस्टर्ब होऊन डिस डिप्रेशनमध्ये जातो आणि त्याचे आपल्या शरीरावर खूप सारे परिणाम होतात आणि एक एक आजार आपल्याला जडत जातात. त्यामुळे आपण स्वतःला आनंदी ठेवणं किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीतून आनंद मिळतो त्या गोष्टी आपण स्वतः केल्या पाहिजे आणि स्वतःमध्येच आपण बदल केले पाहिजे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगत आहे की आपण म्हणजे स्वतःला आनंदी ठेवणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घेत चला आणि तुमचा आनंद दुसऱ्यावर डिपेंड आहे का, तर तर तुमचा आनंद तुम्ही शोधायचा आहे आणि तुम्हाला स्वतःलाच तुम्ही बदलून घ्यायचं आहे. तर दुसऱ्याला बदलण्यापेक्षा तुम्ही स्वतःच बदल करा, म्हणजे तुम्ही आपोआप आनंदी राहायला लागाल आणि आजूबाजूला आपलं पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करत चला. तर आता बघा पाऊस, तर आपण प्रत्येक गृहिणीने असं जर रुटीन ठेवलं, सकाळी लवकर उठलं तर भरपूर सारी कामं होतात घरातील पण आणि आपल्याला स्वतःलाही वेळ मिळतो. तुम्ही जर हाऊसवाईफ असाल तर सकाळी तुम्ही पहाटे उठा, मेडिटेशन करा, तुमच्या घरातील रुटीनप्रमाणे तुम्ही घड्याळाच्या काट्यावर तुमचं टाईमटेबल बनवा आणि त्याप्रमाणे तुम्ही रुटीन ठेवा, तर खूप फरक पडेल आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल बघा. आणि सकाळी सकाळी तुम्ही मेडिटेशन केलं ना तर दिवसभर तर दिवसभर तुम्ही फ्रेश राहाल. तर आता बघा मी ओमकार करते आणि जवळपास पाच ते सात मिनटं तरी कमीत कमी तुम्ही दहा मिनटं तरी केलं पाहिजे ओमकार प्राणायाम वगैरे. तर आता मी ओमकार करून घेते. तर बघा सकाळी सकाळी असे तुम्ही टी व्हीला मंत्र वगैरे लावायचे, तर मी इथे स्वामींचा मंत्र वगैरे लावत असते आणि मेडिटेशन करत असते.
आपण हे गॅलरीचं नको घेऊ ना इकडं आपल्या जाळी असते ना, त्यांच्या गॅलरीच्या खाली.
तर आज सकाळीच म्हणजे पहाटेच पावसाने सुरुवात केलेली आहे आणि अगदी म्हणजे खूप पाऊस, हवा पण भरपूर थंडगार सुटलेली आहे. तर आता माझी एक्सरसाइज झालेली आहे आणि त्याचबरोबर मी कचरा वगैरे काढून सगळं क्लीन करून घेत असते, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि त्याचबरोबर बघा आता इथे माझी देवपूजा, तर धूप वगैरे आता पावसाळी वातावरणामध्ये कसं आहे की खूप असं म्हणजे ओलसर, पुन्हा चिकचिक, माशा वगैरे येत राहतात किंवा मग मच्छर येतात आणि चिलटं वगैरे होत असतात. त्यामुळे नेहमी घर असं स्वच्छ आणि फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करा. तर घरामध्ये दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावा. धूपसुद्धा असं तुम्ही प्रत्येक रूममध्ये फिरवायचे कोपऱ्याने, त्याने खूप छान फ्रेश वाटतं. आणि असं बघा आता हे किचन ओटा वगैरे नेहमी स्वच्छ ठेवत जातं. अशी थोडी जरी भांडी पडली ना तर लगेच तुम्ही अशी क्लीन करून ठेवली ना रॅकमध्ये तर मग चिलटं वगैरे होत नाही. आणि इथलं खरकटं वगैरे नेहमी तुम्ही असं छोटं डस्टबिन हे असं स्वच्छ ठेवत जा इथं किचनमधलं, म्हणजे माशा चिलटं वगैरे काही होत नाही आणि पावसाळ्यामध्ये तो खूप फ्रेश वाटतं. आणि किचनमध्ये पण मोस्टली थोडंसं धूप वगैरे ठेवत जा, म्हणजे कसं होतं की अन्नपूर्णा माता ही अगदी प्रसन्न होते आणि आपल्याला कसली कमी पडत नाही बघा ध धनधान्याची, आणि नेहमी फ्रेश राहते माता लक्ष्मी आपल्यावर. त्यामुळे किचनमध्ये पण तुम्ही आहे ना असं धूप वगैरे लावत चला जरा थोड्या वेळ, तेवढं छान फ्रेश वाटतं पावसाळी वातावरणात. आणि हे छोटंसं असं डबा किंवा खरकट्यासाठी तुम्ही जेव्हा डस्टबिन वगैरे छोटं असतं तर ते ते नेहमी स्वच्छ ठेवत जा, घासून क्लीन वगैरे, बेसिंग वगैरे. आणि हा जो इथला भाग नेहमी ओलसर असतो ना तो तो नेहमी असं वायफरने पाणी काढून आहे ना स्वच्छ आणि अगदी ड्राय करून ठेवत जा, म्हणजे काय होतं की चिलटं वगैरे होत नाही आणि माशाही होत नाही. आणि भांडी पडली ना की लगेच क्लीन करून रॅकमध्ये ठेवत जा. जर तुमची मेड येत असेल तर तुम्ही असं खरकटं वगैरे काढून रॅकमध्ये ठेवून साईडला तुम्ही गॅलरीत वगैरे कुठे एखाद्या ठिकाणी ठेवू शकता, परंतु चिलटं वगैरे होणार नाही, माशा होणार नाही याची पावसाळ्यामध्ये काळजी घ्यावी. आता तसेच बऱ्याच वेळेला काय होतं की बघा हा चपातीचा डब्बा असतो, याला घाम वगैरे येत असतो, तर मग आपण काय करायचं की एक जाडसर नॅपकिन त्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे कॉटनचा फडका ठेवाच तुम्ही, परंतु काही वेळेला काय होतं जेव्हा आपण पातळ फडका वगैरे ठेवतो हँकी वगैरे तर तो लगेच असा घामाने ओलसर होतो आणि कधी कधी बघा असं चपातीसुद्धा चिकटली जाते. त्यामुळे नेहमी हा डबा स्वच्छ ठेवत चला. आणि पावसाळ्यामध्ये तर असं अन्नाचं किंवा किचन ओटा, किचनमध्ये नेहमी स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आता बघा मी चपाती वगैरे करून घेतली आणि खाली जाडसर नॅपकिन ठेवत असते आणि त्यावर मग चपात्या ठेवत असते आणि थोडीशी वाफ जाऊन द्या, म्हणजे काय होतं की घाम येत नाही आणि चपात्याही ओलसर होत नाही आणि खायला पण छान वाटतं. आणि असं पोळपाटाखाली एखादा जुना असं नॅपकिन किंवा जुने टॉवेल वगैरे असतात तर त्याचं असं तुम्ही पोळपाटाखाली करायला असं जाडसर तुम्ही एखादं नॅपकिन ठेवत चला किंवा जुना टॉवेल असतो तो त्याचा कट करून असा भाग तुम्ही एखादा चौकोनी भाग कट करायचा आणि तोही तुम्ही असा पोळपाटाखाली घेऊ शकता. वेळच्या वेळेला तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळा वॉश केला तर तो नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काय होतं चिकट वगैरे होत नाही. आणि अन्नाचं किंवा किचन ओटा, स्वयंपाकाचं जी जागा आहे ती नेहमी आपण स्वच्छ ठेवावी, म्हणजे याने काय होतं की अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते आणि आपल्याला कसलीही कमी पडत नाही. त्याचबरोबर नेहमी आपल्याला बघा जेवण बनवताना वगैरे फ्रेश वाटतं आणि नेहमी स्वच्छता असेल ना तर तिथेच लक्ष्मी वा सुवास करते. त्यामुळे आहे ना तुम्ही नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही ठेवतच असाल, पण आपण बऱ्याच जणींच्या इथे बघ बघत असतो की किचन ओट्यावर खूप पसारा पडलेला असतो. आता पसारा हा सगळ्यांच्याच घरी असतो, सकाळी सकाळी तर सगळ्यांचीच कामांची गडबड असते. परंतु काय होतं की जेव्हा तुम्ही एखादं म्हणजे आता भाजी वगैरे झाली आहे, चपाती वगैरे झाली आहे, तर तुम्ही लगेच तिथली वस्तू तिथं जागच्या जागेवर ठेवली तर पसारा पण होणार नाही. आणि साईड बाय साईड असं आवरत चला, म्हणजे असं जर तुम्ही रुटीन ठेवलं तर नेहमी किचन तुमचं मोकळं आणि स्वच्छ साफसुथरं म्हणजे राहील नेहमी आणि तुम्ही पण फ्रेश दिसाल बघा. कारण काही वेळेला काय होतं, आपली चिडचिड कशाने होते की कामं जास्तीची पडतात, पसारा असतो आणि मग किचन भरलेलं असतं भांड्यांनी, पुन्हा मग ते माशा चिलटं वगैरे आणि खूप कामांची लगबग असते, त्यामुळे मग आपली चिडचिड होऊन जाते. त्यामुळे नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचं रुटीन तुम्ही बदल बदल करा रुटीनमध्ये आणि त्या पद्धतीने तुम्ही असं नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आता बघा चपाती बनवून झाली, थोड्या वेळ वाफ जाऊन द्यायची, म्हणजे काय होतं की घाम जास्त येत नाही आणि अशा फुलक्यांसारख्या छान चपात्या झालेल्या आहेत बघा. तर चपाती भाजताना पण अशी व्यवस्थित तव्यावर चांगली गोल गोल फिरवून भाजायची, म्हणजे एकसारखी सगळीकडनं भाजली जाते, कुठे कच्ची अशी राहत नाही. आणि मोस्टली मी हाताने चपाती भाजते कारण मला ती सवय आहे. आणि असा कॉटनचा फडका वरतून ठेवायचा आणि थोड्या वेळ असं असंच ठेवायचं आणि नंतर मग तुम्ही डब्याला झाकण वगैरे लावू शकता जरा वाफ जाऊन, म्हणजे काय होतं की ओलसरपणा येत नाही.
तर बघा हे असं ॲप्रॉन जर घातलं तर कुर्तीच खराब वगैरे होत नाही आणि तेलकट वगैरे पिठाचे चिकट हात वगैरे लागतात तर मग ड्रेस कुर्ती खराब होते. बऱ्याच वेळेला इथे पोटावर असं खराब होत असतं आपलं चपात्या वगैरे लाटताना, तर मग ते असं खराब होत नाही आणि कुर्तीच पण छान राहते. तर हे असे ॲप्रॉन तुम्ही घालत जा. तर हे असं चपाती करताना किचन ओट्याच्या इथे व्हाईट डाग वगैरे पडतात, चिकट डाग पडतात, त्यामुळे मग कुर्ती पटकन खराब होते किंवा गाऊन वगैरे, आणि मग पोटावर पोटाच्या इथेच असे विरले जातात गाऊन. त्यामुळे मग असं कुर्तीचं वगैरे वेअर केल्यानंतर किंवा तुम्ही गाऊन जरी घातला किंवा साडी जरी घातली तरी तुम्ही असं ॲप्रॉन घालत जा.
तर आता बघा इथे मी किचन साफ करायला घेतलेलं आहे आणि हे माझं मंथली किचन क्लिनिंग असतंच. महिन्यातून मी एकदा डीप क्लिनिंग किचनची हॉलची करतच असते आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर आता हॉलची मागच्या आठवड्यामध्ये केली आणि किचनची मी जेव्हा गावाला आईकडे गेली होती तेव्हा तिकडनं आल्यानंतर केली होती. तर आता महिना होऊन गेला आणि काय होतं की हे जे ग्लास आहेत किचन ओट्याच्या इथे जी विंडो आहे त्या ग्लासवर आहे ना आपले फोडणीचे डाग वगैरे पडतात खूप तेलाचे आणि त्यामुळे मग खूप असं ब्लर आणि चिकट वगैरे होतं. त्यामुळे नेहमी असं स्वच्छ ठेवत चला. तर मी आता इथे स्क्रबरने साफ करून घेतलं आणि त्यानंतर कॉटनच्या ओल्या फडक्याने पुसून घेते आणि पुन्हा मग को कोरड्या फडक्याने सगळं क्लीन करून घेते, म्हणजे छान क्लीन होते आणि अगदी ग्लास आरपार असं छान दिसतं पण आणि क्लीन राहते. तर वरतू वरचं जे कॅबिनेट आहे ते सुद्धा मी व्यवस्थित असं पुसून घेते, कारण जेव्हा फोडणीला वगैरे देतो तर वाफेने ते असं पिवळसरपणा येतो, त्यामुळे वरचा पण भाग मी असं नेहमी स्वच्छ ठेवत असते. कॅबिनेट पुन्हा हे जे फिल्टर वगैरे ठेवलेलं आहे हा बॉक्स पण मी साईडला लगेच पुसून म्हणजे ए एकसाथ सगळं मी क्लिनिंग करून घेत असते. आणि आता क्लिनिंग करायचं म्हटलं, एक्स्ट्राचं काम करायचं म्हटलं तरी रेग्युलरची कामं आपल्याला करायलाच लागतात, की असं नाही आहे की बाबा रेग्युलरची कामांना सुट्टी आहे आणि मग आज आपण किचन क्लीन किंवा हॉल क्लीन करत जाऊया, तर असं माझं नसतं. कारण मला सकाळी सरांचा टिफिन, मुलांचा आवरून दिल्यानंतर ते स्कूलला गेले, मग त्यानंतर मग असं काही ना काही माझं मग जे एक्स्ट्राचं काम आहे ते मी करत असते दुपारच्या वेळामध्ये. तर आता बघा सगळी कामं आवरता आवरता इथे मला जवळजवळ पा बारा वाजलेले आहेत. आणि मग मी काय करते की रेग्युलर पहिली जी कामं आहेत म्हणजे टिफिन वगैरे बनवून घेते आणि रेग्युलरची कामं आवरून मग ही एक्स्ट्राची कामं करत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही रुटीन ठेवलं तर चिडचिड पण होणार नाही आणि प्लस कामं पण उरकतील आणि नेहमी तुमचं घर स्वच्छ फ्रेश राहील बघा. आणि कोणी अचानक आलं तरी तुम्हाला गिल्ट असं वाटणार नाही किंवा सणसुदी जरी आली तरी जास्तीची कामं पडणार नाही, कारण आपण नेहमीच क क्लिनिंग करत असतो, त्यामुळे घर नेहमी स्वच्छ साफसूफ दिसत असतं. तर आता हे छोटे छोटे बघा डाग वगैरे असतात कॅबिनेटला आणि असे तेला तेलाचे तेलकट हात वगैरे लागतात आणि मग तिथे खूप असं चिकट होतं. तर मग मी असं लगेच सॅनिटाईजने असं व्यवस्थित कॉटनच्या फडक्याने असं पुसून घेते, म्हणजे नेहमी स्वच्छ क्लीन राहतं. आणि क कधीही पण बघा तुम्ही कुठलंही कॅबिनेटचा डोअर ओपन करून बघा, नेहमी स्वच्छच राहतो. म्हणजे असं जर वरच्यावर छोटी छोटे जिथं आपल्याला खराब दिसते ते लगेच आपण तिथं क्लीन केलं ना की घर नेहमी स्वच्छ साफ राहतं बघा. आता तुम्ही समजा बघा साखरेचा डबा किंवा एखादी मिरचीची बरणी तुमची चिकट झालेली आहे आणि मग ती संपलेली आहे, तर मग तुम्ही लगेच तो डबा क्लीन केला किंवा ती बरणी लगेच क्लीन करून ठेवली ना तर नेहमीच तुमची म्हणजे कॅबिनेट वगैरे स्वच्छ राहील. तर आता बघा किचन ओटा वगैरे मी नेहमी स्वच्छ असा ठेवते. तर अशी देवांची भांडी पण मी तांब्याची क्लीन करून ठेवते, आठवड्यातून एकदा दोनदा माझी क्लीन होतातच. आणि त्याचबरोबर बघा माठ पण असं आठवड्यातून एकदा दोनदा धुते, हे सगळं स्वच्छ करते. हा मनी प्लांट इथे असं तुम्ही किचनच्या इथे एखादं छोटंसं असं मनी प्लांट वगैरे इंडोर प्लांट लावायचं, म्हणजे त्याच्याकडे पाहिलं तरी खूप पॉझिटिव्हिटी, आपण फ्रेश दिसतो आणि फ्रेश वाटतं. तर आता हे सगळं बघा मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, एकही डाग असं तुम्हाला दिसणार नाही. तर असं हे किचन मी सगळं स्वच्छ धुवून क्लीन करून पुन्हा जिथली वस्तू तिथे जागेवर ठेवते. तर आता काही मला शेंगदाणे वगैरे भाजायचे पण आहेत आणि असं मोकळ्या वेळात मग शेंगदाणे भाजून ठेवते किंवा रवा भाजून ठेवते. असं छोटी मोठी कामं मी दुपारच्या वेळात करते. म्हणजे काय होतं की सकाळची घाई होत नाही जेवण बनवताना आणि लसूण वगैरे सोलावाच लागतो, त्यामुळे मग असं जास्त पण सोलून ठेवत जाऊ नका लसूण, तर चांगलं नसतं. त्यामुळे तुम्ही फक्त एक ते दोन दिवसांसाठी सोलला तर काही नाही, दोन दोन दिवस वगैरे जाईल असा. आणि जास्त असं फ्रीजमध्ये पण तुम्ही असं काही म्हणजे काहींना सवय असते बघा, कांदे सोलून कांद्यांची पेस्ट वगैरे करून ठेवायची फ्रीजमध्ये, मग पटकन भाजीला तर काय तर काहीच वेळ लागत नाही. तर थोडंसं पाच मिनटं तुम्ही लवकर उठत चला, परंतु असं कांदे वगैरे सोलून फ्रीजमध्ये ठेवू नका, उग्रवास लागतो. आणि जास्त वेळ पण असं शिळं अन्न तुम्ही ठेवत जाऊ नका. म्हणजे रात्रीचं सकाळी गरम करून खाल्लं तर चालतं, परंतु अगदी एक एक दोन दोन दिवस ठेवू नका. तर आता बघा मी सगळा किचन ओटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, सगळं सामान साईडला काढून ठेवलं आणि नंतर सगळं मी खालचं पण मी टाईल्स वगैरे सगळं स्वच्छ घासून क्लीन केलं. तर असं हे मंथली क्ली किचन क्लिनिंग तुम्ही करत चला, म्हणजे जास्तीची कामं पडणार नाही आणि नेहमी तुमचं घर स्वच्छ साफसूफ राहील. अगदी पावसाळ्यात देखील चिलटं वगैरे माशा काही येणार नाही बघा. आणि मी तुम्हाला सांगते की असं जर तुम्ही म्हणजे जिथली वस्तू तिथं जागेवर ठेवली किंवा ज्या वस्तूला तिथे, घर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, असं काही नाही आहे की त्याला मोठंच घर पाहिजे. तुम्ही छोटं जरी घर असलं तरी तुम्ही जिथल्या तिथे ती व्य व्यवस्थित अशी वस्तूला जागा केली ना की ती वस्तू त्या जागेवर ठेवण्याची जर सवय सगळ्यांना लावली ना तर मग कुठेच असा पसारा होणार नाही आणि घर नेहमी स्वच्छ फ्रेश दिसेल बघा. आणि त्याचबरोबर तुम्ही पण कायम असा आनंदी आणि प्रसन्न फ्रेश राहाल. तर आता बघा माझं किचन ओटा स्वच्छ करून झाला. त्यानंतर हा डायनिंग टेबल, तर यावर सुद्धा खूप धूळ बसते, नकळत कळत आपले हात वगैरे लागतात आणि लहान मुलं असले की नेहमी स्वच्छ ठेवा. तर सॅनिटायझरच वापरते मी, कारण त्याने खूप डाग असे पटकन निघतात, कितीही चिकट असलेले डाग पटकन निघतात. एखाद्या कॉटनच्या फडक्याने पुसलं ना की लगेच स्वच्छ निघून जातं. तर मी सगळ्याला सॅनिटायझरच वापरते फर्निचर वगैरे पुसायला पण. तर आता इथे बघा कपडे मी भिजायला घातली होती, मुलं गेल्यानंतर मग कप किचन वगैरे आवरून झाल्यानंतर इथे मी कपडे धुवून घेतले. तर आज थोडी जास्त कपडे होती, सरांचे शर्ट वगैरे होते, त्यामुळे मग मी प पावडरमध्ये सर्फ एक्सेल पावडरमध्ये टाकले की लगेच पटकन निघतात. आणि माझ्याकडे तर मशीन वगैरे पण नाही आहे आणि मेड पण नाही आहे, मी सगळी कामं टोटली हाताने स्वतः करते, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे असं हलतं चालतं शरीर असलं ना की नेहमी ॲक्टिव्ह राहतं आणि आपल्याला माहिती आहे की कितीही कंटाळा आला तरी ते काम आपल्यालाच करायचं असतं. तर तुम तुम्ही पण माझ्यासारखे जर एकटे असाल तर आपल्याला ते काम आपल्याला करायलाच लागतं. कितीही आजारी असलं किंवा कंटाळा जरी आला तरी पण थोड्या वेळ रेस्ट घेऊन आपल्याला ते काम तिथे करावंच लागतं. त्यामुळे मग मी असं अगदी घड्याळाच्या काट्यावर रुटीनप्रमाणे माझं त टाईमटेबलच बनवलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी रोजच्या कामांचं माझं नियोजन आहे की कसं साफसफाई वगैरे क्लिनिंग कसं करायचं किंवा एक्स्ट्रा कामं पण भरपूर असतात, भाजी वगैरे निवडणं, त्याचबरोबर दळण करणं, स्वतःचा ब्लाऊज वगैरे मी स्वतः शिवते, तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर बघा क्लिनिंगचीसुद्धा कामं आणि छोट्या छोट्या हाऊसवाईफ म्हटलं तर छोट्या छोट्या गोष्टी खूप काही बघाव्या लागतात. अगदी झाडांच्या ह्या कुंड्या ज्या प्लॅन्ट आहेत त्याचेसुद्धा खराब पानं काढायची. आता काही पाऊस पडतोय त्यामुळे त्यांना पाणी द्यायची काही गरज पडत नाही.
तर आता इथे स्टँडवर मी टाकून घेतलेत. आणि आता ऊन पडलं की लगेच इकडचे कपडे तिकडं आणि तिकडचे कपडे इकडं करा, हेच काम आपल्याला दिवसभर असतं. तर मी आता इथे स्टँडवर कपडे टाकून घेतले, कारण आज पाऊस आहे ना सारखा, म्हणजे सकाळी पहाटे चालूच होता, पण त्याच्यानंतर दुपारी थोडा उघडला आता. त्यामुळे मग मी काय केलं की आता हे शर्ट वगैरे आहे तर हे दोन दिवस जरी नाही काढले तरी चालेल, मग त्यामुळे स्टँडवर हे वरती व्यवस्थित राहतात आणि हवेने सुकून जातात. मग प्रेस वगैरे केलं की ते होऊन जातात. तर मग असं मी वरती जे शर्ट वगैरे असे आहे दोन दिवस जे लागणार नाही तर ते मी वरती टाकते स्टँडवर, आणि बाकी मग खाली पॅन्टी वगैरे काय असेल त्या कपडे मी मुलांचे टी शर्ट वगैरे हे खाली ग्रिलवर मी टाकते. म्हणजे जरी ऊन पडलं हवेने सुकून जातात. आणि इकडे ह्या साईडला पाऊस लागत नाही, त्यामुळे मग दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला मी इथे ग्रिलवर टाकून देते. आणि मग पिना वगैरे लावल्या की मग टेन्शनच नाही. नाही तर मग काय होतं की सारखं पाऊस आला की काढा कपडे आणि ऊन पडलं की टाका कपडे, असंच चालू राहतं. तर असं असं आहे माझं रुटीन बघा. आणि आपण गृहिणींनी म्हणजे कसं होतं की दिवसभर म्हटलं ना तर हाऊसवाईफ म्हटलं तर कामांना काही तोटाच नाही बघा, सारखं काही ना काही चालूच असतं. त्यामुळे मग मी असं हे कामं व्यवस्थित अशी जिथल्या तिथं करून घेतली ना की मग जरा बरं वाटतं. म्हणजे भरपूर सारी कामं केल्यासारखी वाटतात. आता सकाळी बघा म्हणजे जवळपास एक ते दोनपर्यंत आहे ना माझी एवढी सारी कामं होतात. अगदी उठल्यापासून सकाळी साडेपाचला उठल्यापासून तर नॉनस्टॉप माझे हात चालूच असतात. म्हणजे सकाळी सरांचा मुलांचा टिफिन झालं की मग पुन्हा क्लिनिंग आलं, किचन क्लिनिंग, दोन्ही बाथरूम साफ करायचे आणि आंघोळी आंघोळी वगैरे केल्यानंतर मग बाथरूम तर साफ करावंच लागतं, नाही तर मग चिलटं वगैरे माशा येतच राहतात आणि आपल्याला पण मग असं स्वच्छ फ्रेश वाटत नाही खरं तर म्हणायचं पावसाळी वातावरणामध्ये. त्यामुळे बाथरूम वगैरे नेहमी स्वच्छ क्लीन करून ठेवत चला. वायफरने पाणी काढलं तर मग स्वच्छ राहतं आणि आपल्याला पण छान वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि धूप वगैरे लावत चला जरा घरामध्ये सगळीकडे आणि सगळीकडे फिरवायचं. त्याने काय होतं, निगेटिव्ह शक्ती जी काही घरामध्ये असेल ती बाहेर जाते आणि अगदी छान फ्रेश वाटतं घरामध्ये. तर आता तुम्ही माझं किचन बघू शकताय बघा, पूर्ण टोटली सगळं आवरून झालेलं आहे. जिथली वस्तू तिथे जागेवर पुन्हा नेऊन ठेवली. भांडी वगैरे सगळी रॅकमध्ये मी अशीच ठेवत असते, म्हणजे किचनच्या इथे की लगेच भांडं पडलं की मी क्लीन करते. आता हे सगळं कॅबिनेट वगैरे पुसून घेतलं तर असं माझं किचन दिसतंय. तर फरशा वगैरे पुसायच्या, म्हणजे मला हे दुपार होते. फरशा तर आता मी मोस्टली रोज पुसत नाही आहे, तर दिवसाडच पुसते, कारण खरं सांगायला काय जातं आहे, रोज पहिले लहान मुलं होती तेव्हा रोज पुसायची, परंतु आता कामांचं पण खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे. त्यामुळे कसं आहे की आता मी दिवसाडच पुसते फरशी, म्हणजे आठवड्यातून तीन ते चार वेळा पुसते, असं डेली न पुसता.
तर सगळं आवरल्यानंतर खूप थंड वातावरण झालं होतं आणि त्या थोडी थंडी पण वाजत होती, त्यामुळे थोडा वेळ आराम केला. तर सर पण लवकर आले, मग त्यांनी पण जरा थोडा वेळ आराम केला. आणि आता इथे वाजलेले आहेत बघा साडेपाच. तर आता उठली आणि जरा
तर आता म्हटलं स्वतःला जरा फ्रेश करावं, तर फेसवॉश इथे कॉफीचा जो फेसवॉश आहे तोच मी वापरत असते. तर तुम्ही पण असा एखादा फेसवॉश स्वतःसाठी ठेवा आणि छान वाटतं, तेवढंच फ्रेश वाटतं.
तर चेहरा वगैरे नेहमी असं, जरी आता पावसाळा आहे, थंड वातावरण आहे, तरी पण तुम्ही असं दिवसातून दोन ते तीन वेळा असं चेहरा पाण्याने स्वच्छ धुवायचाच, म्हणजे छान वाटतं आणि छान राहतं. कारण आपल्या चेहऱ्यावर पण बघा असं ऑइल जमा होतं आणि तेलकट तेलकट चेहरा होतो, त्यामुळे मग चेहरा नेहमी असं स्वच्छ ठेवत चला. तर आता इथे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. तर मी आता दुधाचा टोप वगैरे काढला, दूध गरम करायला ठेवणार आणि मग नंतर चहा वगैरे केला की मग लगेच मग मी कुकर वगैरे लावून घेते भाजीचा. आणि आता भाजी भाज्या एवढ्या फ्रीजमध्ये, परंतु तरी प्रश्न पडतो आपल्या लेडीजला की काय भाजी करावी, म्हणजे भाज्या नसल्या तरी टेन्शन आणि असल्या तरी टेन्शन, हाच प्रॉब्लेम होतो. तर आता विचारलं सरांना की काय भाजी करू, तर त्यांचं एकच वाक्य असतं की बघ काय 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 बनवते, काय बनवायचे बघ. <laughs> आणि तसं म्हणजेच मुलं काही असेल तरी खातात, त्यामुळे काही टेन्शन नसतं. परंतु संध्याकाळचं मोस्टली स रस्सा भाजीच असते आमची. आणि सकाळी मी पटपट असं मग डब्यांची घाई असते, त्यामुळे मग सुक्याच भाज्या बनवते डब्याला. आणि जर कधी वाटलं ग्रेव्ही करावं तर मग आदल्या मला रात्रीच तयारी करून ठेवावी लागते, कारण सकाळची खूप घाई होते. तर आता इथे बघा मी शेवग्याची भाजी फोडणीला दिलेली आहे. तर वाटण मी वाटलेलं होतं काल, तर मी दोन ते तीन दिवसांसाठी फक्त वाटण वाटून ठेवते. आणि बिना पाण्याचं वाटलं ना तर चार ते पाच दिवस म्हटलं तरी तो मसाला टिकून राहतो छान. तर आता इथे मी शेवग्याची भाजी फोडणीला दिली, भाताचा कुकर लावलेला आहे आणि चपातीचं पीठ भिजवलं आहे. तर पाच ते सहा चपात्या संध्याकाळच्या वेळेला केल्या तरी होऊन जातात. आता इथे धूप वगैरे दिवा वगैरे लावला, त्याचबरोबर कापूरदानी जाळत असते. तर कापूरदानीमध्ये बघा तमालपत्र असतं ना, त्याची पावडर करून जाळत चला, म्हणजे त्याने काय होतं की लक्ष्मी सुवास करते आणि टिकून राहते. तर असं मी स्वामी सेवेत ऐकलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर असं हे फ्रेश वातावरण घरामध्ये ठेवा. पावसाळ्यामध्ये असं वातावरण ठेवलं तर खरंच खूप छान फ्रेश आणि स्वच्छ राहतं घर पण, आणि तुम्हीसुद्धा आनंदी राहाल. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर thank you, good night.